इकडे बघा मस्त केलीची वगैरे झाडं आहेत, सर्व भात बाग येते इकडे. झाडं वगैरे एकदम खतरनाक डेंजर फिलिंग येते मित्रांनो. रात्रीची रानात आल्यावर ते फिलिंग लई डेंजर म्हणजे खतरनाक आहे फिलिंग.
एवढा
तर इकडे बघा हा चिकन आहे. आता आपण अर्धा चिकन तिकडे टाकला टोपामध्ये, त्याचा आपण रस्सा करतोय आणि हा आपण सुका चालणार आहोत.
कचऱ्याची नको. तिकडे ठेवा तो आधी सगळा मग टाकायला होत.
तर तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय काय टाकणार आणि कशा प्रकारे. जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर इकडे बघा आर्यन आहे माझ्यासोबत. आज आर्यनचा बर्थडे आहे आपल्या. तर चाललो त्यांच्या शेतामध्ये, जी त्यांची खोपी आहे तिथे, आणि तिथे जरा पार्टी करणार होतात. चिकन वगैरे आणलंय मस्त की रस्सा वगैरे बनवणार, तळणार वगैरे. तर तुम्हाला दाखवतो. आणि रात्रीची जी रानामध्ये मजा असते ती आज बघणार आहोत आपण. आता वाजलेत 8 वाजलेत. इकडे बघा आपण आपली गाडी घेऊन जातोय. इकडे बघा ही शाईन आहे आणि बाकी पुढे गाडी घेऊन गेलेत आणि सर्व सामानसुद्धा घेऊन गेलेत. तर चला जाऊया डायरेक्ट, भेटूया डायरेक्ट व्हिडिओमध्ये. तर चला चाललो आपण गावामधून बाहेर पडतोय. आता मस्तपैकी काळोख झाला एकदम, कारण का 8 वाजलेत, काळा कुट्टा अंधार आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला भात वगैरे दाखवतो. जो आपण भात लावतो तो आता कापाय झालाय. रानातले सुद्धा असतात डुकरं वगैरे. तर बघूया जर शक्य झालं तर तिकडे झोपू आपण, पण शक्यता कमी वाटते. जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि आज जी मजा येणार आहे पार्टी करायला शेतावर ती एक वेगळ्याच प्रकारची आहे. तर चला बघूया, मजा येते व्हिडिओमध्ये. गाडी लावली आपली, ही आधी आर्यनची गाडी आहे. चाललो आता. इकडे बघा एकदम शांत काळो कातळ पूर्ण एकदम काळो का बघा. हे बघा गावाच्या बाहेर आलोय, जवळजवळ 2 किलोमीटर, 1.5 किलोमीटर बाहेर आलोय गावाच्या. आणि आर्यन पावर पण त्यांची <laughs> त्यांच्यावर होईल ना रातभर चिकन.
खाल्लाच झालं.
नाही लाईट आहे आधीच इथे रे.
आता आता ह्याने लावलं असं.
हां इकडे बघा चाललोय खोपीमध्ये.
माणूस लय दिसत.
हे बघा आता खोलतोय आर्यन, खोललेली आहे मस्तपैकी. आणि आपण बंद करूया पाठीकडून, झाली बंद.
बघा आज भात कापलं नाही.
इकडे बघा ही बकऱ्या होत्या त्यांच्या तेव्हाची साठी आहे ही. आणि हा बघ इकडे बघा भात कापलेला आहे आजच भात कापलेला आहे.
आजच.
तर भाताही तुम्हाला लोंबी वगैरे दिसत असतील. तर इकडे अजून हे बघा दिसत असेल तुम्हाला वरती, अजून कापायचा बाकी आहे भात. हा बघा. आणि ही बघा खोपी रात.
हे बघा कितने आज उपटलं.
हां ही बघा
नाही का?
हवा आपल्याला खेळायला काढलोय आपण.
काय नेट मग आपण प्रॅक्टिस करूया.
फुल प्रॅक्टिस.
ही बघा, ही कुत्री बघा, कुत्रा आहे ना, कुत्रा आहे की कुत्री आहे?
कुत्रा कुत्रा.
कुत्रा आहे हा. इकडे भात आहे, अजून भरपूर भात आहे इकडे. रानातले सुद्धा येतात. <laughs> आतमध्ये दाखवतो, मामा वगैरे बसलेत, दाखवतो. बघा आपण आता रात्रीचं शेतामध्ये आलोय, तर रानातले वगैरे जवळ नको यायला म्हणून इकडे बघा बंधन बघा वाजवतोय, म्हणून वाजव. <laughs> याचा आवाज ऐकून रानातले कोण जर असतील इथे, कोण असतील तर इथे जवळ येणारच नाही. पेपेरी आणले एकदम खतरनाकवाली. भात कापलाय आजच. आणि इकडे बघा ही नाचणी एका वरी आहे. मामा ही काय? हा मामा, हो मामा, ही नाचणी ना? हो. ही बघा इकडे नाचणी लावली आहे. त्यानंतर इकडे गोंड्याची फुलं वगैरे लावली आहेत. इकडे बघा, एकदम खतरनाक दिसत आहेत, भारी वाटते एकदम गोंड्याची फुलं वगैरे. हा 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 खतरनाक रात्रीची फिलिंग लई डेंजर येते. इकडे बघा तुम्हाला दाखवतो, एकदम हॉरर मूवी सारखं सीन आहे. हा इकडे बघा,
चिकन पहिलं असंच होतं मग. चालतं नाही चिकन.
हे बघा, हे बघा इकडे हा बघा, हा जुना कंदील दिसत. इकडे मामा बघा आमचे, हे बघा मामा हे चिकन कापतात.
अरे काय मामा बाबा हे सगळं मध्ये गेले.
आज पार्टी जोरात आहे आपली. हे हा इकडून रानातले जवळ येणार नाही. इकडे लाकडाचा कांदा वगैरे कापतोय मस्त वेगळे एकदम.
भोंग तिथात भोंग ते बघ, हे भो भो करताय तो बघ.
चिकन म्हणजे किती आणलं चिकन?
2.5 किलो.
हाय
2.5 किलो चिकन आणले. इकडे बघा, हा तुम्हाला दिसत असेल जुन्या काळामध्ये हा वापरत असलेला कंदील आहे.
कंदील डोळे जमले रे.
झोंबलं डोलं कांद्याने,
यारी
पेटवरी अजून तिथं.
डोलं झोंबायला लागलेत. आणि हा बघा जुना दिवा.
तो आता हे करताय ना झाली.
इकडे बघा मस्त केलीची वगैरे झाडं आहेत, सर्व भात बाग येते इकडे. झाडं वगैरे एकदम खतरनाक डेंजर फिलिंग येते मित्रांनो. रात्रीची रानात आल्यावर ते फिलिंग लई डेंजर म्हणजे खतरनाक आहे फिलिंग. इकडे बघा आर्यन आता कंदील घेऊन इकडे कंदील. तर इकडे बघा खोपी बघा, आतून तुम्हाला दाखवतो खोपी बघा कशी आहे, एकदम मस्तपैकी सनसनीत.
आणि लोक नंतर दिला.
इकडे इकडे बघा हे बरकते वगैरे बोलले आहेत म्हणजे भात बांधायला. इकडे खाट वगैरे.
सीझन सीझन सुरू आहे.
इकडे बघा लाकंदा इथे कांदा वगैरे कापतोय मस्त छान छान एकदम खतरनाक वाटते.
डोळे झोमताय.
जुलं जमतं इथे. कारण काय पण बोल, रानात कसला वाटते, भारी वाटते ना रात्री एकदम शांत वातावरण आणि फक्त किड्या मुंग्यांचा आवाज.
एक नंबर यार, फिलिंगच भारी.
इकडे बघा हा कांदा आहे, हा चिकन आहे आपला.
मामाने मस्त की चूल पेटवला नाही. आता आपला भात ठेवतायत. हा भात आपला चढला चुलीवरती एकदम सनसनीत ना मा, कडक एकदम.
अडचणीत मायला कडक.
आज आर्यनची पार्टी. <laughs> तर दादा आपल्या
आर्यनची, हा.
आर्यनच्या बर्थ हा विशेष म्हणजे आर्यनच्या बर्थडेची पार्टी.
आर्यनच्या, हां आर्यनचाच बड्डे आहे, तर मामा
हो.
मूड झालाय.
बोलले की पार्टी करूया आपण. एकदम काय काय पण बोला, पण इकडे गावातून बाहेर आल्यानंतर जी रानामध्ये फिलिंग येते ती एक वेगळीच प्रकारची असते आणि खतरनाक फिलिंग येते.
लहान असताना आपण खूप पार्ट्या केल्यात ना
हो मग
बंधनच्या पाठीमागे,
लहान असताना आम्ही पण जाम पार्ट्या करायचो.
बंधनच्या पाठीमागे खूप.
तिकडेच आपल्या तिकडे नाही पाठीकडे.
हा मग
तर इकडे बघा आता कोथिंबीर वगैरे सर्व कापतोय मी आता.
खाली कर कोथिंबीर दाखव.
इकडे बघा कांदा, टोमॅटो, लसूण, आता कोथिंबीर बारीक करतोय जरा आणि त्याच्यानंतर मिरच्या वगैरे कापणार. आता थोडाफार थंडा वगैरे पिऊया.
अरे चुलीवर थंडा द्या.
इकडे बघा लाखांचा वगैरे थंडा पित आहे. इकडे मामा आहेत, इकडे बघा इकडे बंधन आहे.
अरे मी पण हे हा
तर मस्तपैकी थंड वगैरे पिऊया आणि नंतर परत दाखवू तुम्हाला अजून
हा
ब्रेक टाइम, ब्रेक टाइम.
काय काय. जरा थोडासा टाइमपास, ही माझी एक वेगळीच आहे.
इकडे फिरू आर्यन.
बंद कर, बंद कर.
हा
हा मामा पोहाला. तर पहिला आपण कांदा टाकतोय. इकडे बघा लाकडा कांदा टाकतोय मस्तपैकी. नंतर इकडे टाकन का पहिला मस्तपैकी कांदा टाकून घेऊया आतमध्ये. लसूण वगैरे घेतले
बाराचा आवाज येतो का रे त्याला?
आरामात.
काढायचा नंतर काढायचा.
बाजारचा आवाज येईल. वाढेल नंतर चिकन टाकत थोडा ठसा पाहिजे ना.
चटा बिटा चटा बिटा बसणार काहीतरी एवढा नक्की काय त्या मंदनगडला मी.
डोळे झोमतायत आता.
मग
इकडे बघा आता मस्तपैकी आपला ग्रेव्ही थोडीफार बनवली आहे. त्याच्यानंतर आपण नंतर पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, कारण का ह्याच्यामध्ये नंतर पाणी टाकल्यानंतर मग ती पूर्ण टेस्ट येणार चांगली. तर चला बघूया आपण आता ह्याला मस्तपैकी थोडीफार ठेवूया चुलीवरती. ही ठेवला आपण आता ह्याच्यावरती ताट ठेवलं आहे, थोडा वेळ आपण अशी ठेवणार आहोत. चला तर इकडे बघा हा चिकन आहे. आता आपण अर्धा चिकन तिकडे टाकला टोपामध्ये, त्याचा आपण रस्सा करतोय आणि हा आपण सुका तळणार आहोत.
कचऱ्याची नको, तिकडून ठेवा तो आधी सगळा मग टाकायला होत.
तर तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय काय टाकणार आणि कशा प्रकारे मध्ये ह्याला आपण तळणार आहोत ते. चला आपण सुरुवात करूया आता ग्रेव्ही वगैरे करूया याची. मसाला वगैरे लावून ठेवूया, तोपर्यंत तो झाल्यानंतर आपण हे करू, कारण का मसाला चांगला लागायला पाहिजे. चला तर इकडे बघा आपण आला पीस टाकून घेतलंय थोडीशी, घेतलं पण
हा लाकण बघ दिसतोय त्याचा दरवाज्यात
मस्तपैकी आला पेस्ट टाकले आपण ह्याच्यात. आता आपण ही
दिसत बराबर घातलं सर.
बसा व्हिडिओ काढतोय.
एव्हरेस्ट चिकन मसाला टाकतोय आपण आता ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 65 पण टाकणार आहोत, चिकन 65 आपण टाकणार आहोत. सगळी टाका. भाजला रे हात माझ्याशी, कसली गरम होती.
काय गरम म्हणजे ही टाकतोयस ना आला पेस्ट लाव.
टाकायचं आला पेस्ट. एव्हरेस्ट टाकला, आता आपण चिकन 65 टाकतोय. हा बघा थोडाफार कॉर्नफ्लोअर सारखा असतो हा पीठ, आणि हा चांगला चांगला असतो हा मसाला, बोलत चांगला असतो हा. आता ह्याच्यात थोडाफार कलर येईल, आता कलर येतो या मसाल्याला. हा बघा लाल सारखा कलर येतो या मसाल्याला. तर हा चिकनमध्ये यूज केल्यानंतर मस्त वाटतो, जरा कलर येतो चिकनला. तो पण
बोल नका.
अरे
हा बस.
हे बंधन काय इकडं नको नको माझ्या गळ्यात दिसेल.
बहुत लॉंग करतोय.
खाताना जेवताना काढा.
अरे ही टाकायचं ना.
काय
मक्याचा ना
त्याच्याने चिकन थोडाफार कडक होतं एकदम मस्त.
हां
कॉर्नफ्लो.
अरे शॉर्ट व्हिडिओ
थांब, ती नको आधी, ती नंतर, नको नको नको, ती नंतर वरनं
आधी
भाऊ ढबरा मार अर्ध.
टाकावं. इकडे बघा मस्तपैकी
ते ही काढ बंधन कोलशी काढ.
आता चिकन उतरलंय आपण, त्याच्यामध्ये लाखांदा मस्तपैकी कोथिंबीर टाकते वरून, एकदम सनसनीत. कोथिंबीरशिवाय मजा नाही, कोथिंबीरशिवाय कोथिंबीर पाहिजे, त्याशिवाय टेस्ट नाही येत.
आपण कसं चांगलं शेंगा
हॉटेलची दम बिर्याणी
हा बघा आर्यन मस्तपैकी शेंगा खातो चवळीच्या. ह्या इथल्याच आहेत ना मामा, इथल्याच आहेत ना चवळी शेंगा?
हं? हो, आपल्या शेतातल्या शेतातल्या
इथे शेतातून काढलेल्या आहेत आणि ह्यांना उकडलेल्या आहेत. आता एकदम खतरनाक एकदम भारी लागतात. आणि हा आपला मगाशी इथे ग्रेव्ही केला होता तो एकदम भारी झाला आहे. आता त्याला आपण ताणार आहोत इथं.
बंदर
बंधन हा पण इथे ठेवू. तेल टाक, चल. हां
जुळेल तसं टाकीत जा, मग नंतर सारखा एकच होतं.
मस्त की तेल वगैरे टाकेलं आहे. हा बघा आता तेल गरम होऊ द्या पहिला, नंतर मग आपण त्याला सुरुवात करणार आहोत. तर इकडे बघा मित्रांनो, आता आपलं हे झालं, रस्सा वगैरे झाला आहे. आता फ्राय आपण चिकन तळतोय आता इकडे बघा टाकेलं आतमध्ये.
का
थांबून थांब, राहू दे, नंतर पलटव, थांब राहू दे आधी.
ये इथं बस, कसं आहे तसं पद्धतीने कर.
हो ते
बंद लॉक बोल.
मस्त हे करूया आपण. तर इकडे बघा आपण, हे बघा हा चिकन बघा, दाखवा. हा तळलेला आहे चिकन, आताच कढईमधून जस्ट काढलेला आहे.
बॅटरी बंद कर.
त्याच्यानंतर इकडे बघा आपला अजून इकडे रेडीमध्ये आता होतोय मस्तपैकी तळायला. तर इकडे रानात आल्यानंतर मित्रांनो आहे ना लय मजा येते.
हॅलो हॅलो
आज थोडीफार सर्दीसुद्धा आलाय, पण ही फिलिंग आणि या जीवनातल्या काही अशा गोष्टी असतात ज्या आपण अनुभवल्या पाहिजेत आपल्या जीवनामध्ये.
हॅलो, हा बोला. हॅलो, हा बोल,
तर कारण का आजूबाजूचं वातावरण पूर्ण थंडगार आहे, शेती वगैरे आणि त्याच्यामध्ये ही खोप आहे.
हा बोल.
थंड वातावरण.
तर आता जवळजवळ 10 वाजलेत रात्रीचे, ना गाड्यांचा आवाज ना कुठल्या माणसांचा आवाज ना कसला आवाज, फक्त आम्हीच 5 जण आहोत, आमचाच फक्त आवाज इथे. एकदम खूप भारी वाटतं आणि निसर्गाच्या वातावरणात आल्यानंतर जो गारवा जाणवतो तो लय भारी असतो. तर चला आपण तळूया आणि नंतर आपण जेवण वगैरे करूया आणि थोडं बाहेरचं व्ह्यू दाखवतो तुम्हाला नंतर. इकडे बघा मस्तपैकी आता तळलेला चिकन एकदम मस्तपैकी कडकमध्ये, आणि इथे आता थोडा परत भात ठेवलेला आहे.
जेवताना हे करायचं नाही.
तर भात कमी नाही पडला पाहिजे, पोटभर जेवण झालं पाहिजे, तर त्यासाठी तो भात परत ठेवलेला आहे.
हा पोटभर
हा दिवा बघा एकदम जुन्या काळातील खतरनाक
परत जेवायला झालं कमी नाही.
बघा. आज बड्डे आहे ना, राखांना मस्त खाटावर बसून मजा घेतोय, गाणी बिणी ऐकत. हे मामा आहेत. बड्डे बॉय बघा कसा झाडू मारतोय, नको एकदम आर्यन झाडू मारतोय.
बंद का नको.
अरे झाडू कशी मारतोय बघू दे, एकदम सनसनीत झाडू मारतोय आर्यन आता एकदम. इकडे बघा मित्रांनो मस्तपैकी झालाय आपला रेडी.
तेच म्हणतोय मग तुला मोठा कर.
आणि आत्ता बघा
मोठाच आहे.
कुठे मोठा आहे?
हा मग मोठाच आहे आहे.
भात रस्सा मस्तपैकी आता दाबादाबी चालू झाले.
असा हा ते इकडं
आता कुठं ठेवायचे?
<laughs> आता मस्तपैकी दाबादाबी चपाचेपी नाही अरे चपते अरे मस्तपैकी एकदम सनसनीत.
अशी
इकडे बघा इकडे बसले का मामा, मस्तपैकी एकदम सनसनीत झालाय.
अरे झालाय तर तू बस.
चला जेवूया मस्तपैकी, दाबूया.
बरोबर आहे ना?
बघा मस्तपैकी आलं इकडं
गाडी आहेत ना?
सनसनीत. ही खरी रानातली जेवायची मजा नाही.
हा मग.
हा
आता रात्रीचे 11 वाजलेत, मस्त 11 वाजले. जेवतो आता मस्तपैकी, या तुम्ही पण जेवायला. मित्रांनो लई डेंजर जेवला आहे बघा, पोट बघा एवढा भरला आहे ना काय सांगू. आता असं वाटतंय की इथे मस्तपैकी फिरायला पाहिजे जरा, फिरायला, आणि फिरल्यानंतर ते जिरेल थोडंफार, कारण की आता डायरेक्ट झोपून फायदा नाही.
चालत चालत जायला लागतं जरा.
आता इकडे बघा, बघा आपण जेवला लाखांना पण, इकडे मामा पण जेवले मस्तपैकी. फिलिंग लई भारी आहे. इकडे बाहेर बंधन आहे, आर्यन आहे, जरा बाहेर आहेत.
बघूया आपण. तर मित्रांनो मस्त की जेवला. इकडं मामाने काय लावून ठेवले.
हा.
हा बघा, हा एक साऊंड सिस्टम मला माहिती असेल तुम्हाला. जो कांदा पार्टीवाला येतो तो कांदे घ्या, आलू ले लो, बटाटा ले लो, तो ओरडत असतो ना त्याच्याकडे असं तो वाला माईक आहे, त्याच्यावरती कुत्र्याचा आवाज लावला आहे इकडे, म्हणजे जेणेकरून रानटी जे डुकरं वगैरे असतात ते कोणी यायला नको, बांधत नाही
नाही.
कोणी यायला नको. तर आता आम्ही चाललोत घरी, कारण का आज झोपत नाहीत आपण.
चला.
आजचा प्लॅनिंग वेगळा आहे, आज घरी जाऊया. इकडे भात वगैरे इकडे बघा कापलंय, अजून भरपूर भात कापायचा आहे. आणि शेतातली फिलिंग बघा. आणि तिकडे आपले चंद्रदेव आलेत वरती, इकडे बघा दिसत असेल तुम्हाला चंद्रदेव आलेत आपले एकदम कडकमध्ये. आणि आता आपण घरी चाललोत. ही बघा ही झोपडी जिथे आपण आता होतो, हे बघा कशी वाटते, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि आत्ता चाललोत आपण ते म्हणजे घरी. हे बघा बाहेर गेलेत, दाखव तुम्हाला. हा बघा कुत्रा सुद्धा आहे छोटा. इकडे सगळे बाहेरच दोन गाड्या आहेत आपल्या, आता गाडीवर जाऊया आपण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. काय करतेस आता? आता खायचा बिलही. चला बाय बाय.